अध्यक्ष महोदय, नियम 293 या प्रस्तावावरती बोलत असताना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामधले असणारे महानगर आणि या महानगराच्या माध्यमातून महाराष्ट्राचा विकास या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाची असणारी वाटचाल ही यशस्वी वाटचाल देशाचे पंतप्रधान असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सुरू असलेली ही विकासाचा रथ, हा रथ पुढे जात असताना या मुंबई शहरातील विकासाच्या दृष्टिकोनातून काही मुद्दे मांडण्यासाठी मुंबई शहरातील लोकांच्या भावना, ज्या विकासाच्या दृष्टिकोनातून असणाऱ्या अपेक्षा हे पूर्ण व्हाव्यात या दृष्टिकोनातून या ठिकाणी मुंबई शहरातील विशेषतः मुंबई उपनगरातील भावना आपल्यासमोर मांडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे.
मी किती वाजेपर्यंत चर्चा ठेवली, किती तास दिले सांगितलंच नाही. प्रतोद साहेब, आपण जितके चालतील तितके तुम्ही सांगताल त्यावेळी बंद करू, उद्याच्या उद्या करू. हा म्हणजे प्रस्ताव काही संपवणार नाही आपण, उद्या परत
अध्यक्ष महोदय, देशाची मुंबई ही आर्थिक राजधानी आहे आणि या राजधानीच्या माध्यमातून
5 वाजेपर्यंत चालू आणि 5 नंतर अर्धा तास चर्चा घेऊ. आणि हे नाहीच, ह्यांच्या पण अर्धा तास पुकारून टाकू, विषय संपून जाईल.
मुंबई शहरामधील लोकांचं आणि देशातील लोकांचं लक्ष मुंबई शहरावरती आहे की मुंबई विकसित झाली पाहिजे.
मुनगंटीवार साहेबांच्या आणि त्यांच्या होऊन जातील पटापट. मी आता काँग्रेसचे पण सगळे पुकारतो
मुंबईच्या विकासाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, या विकासाच्या दृष्टिकोनातून काही वाटचाल केली पाहिजे.
आणि काँग्रेसचे सगळे पुकारून टाकतो, म्हणजे काँग्रेसचे उद्या काही बोलायचं राहणार नाही. नाही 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 नाही
या दृष्टिकोनातून महाराष्ट्र ही आर्थिक महासत्ता बनली पाहिजे.
पुकारून टाकायला लागतील मला. मी पुकारून टाकतो, म्हणजे ऑनलेख जरी राहिला उद्या चर्चेला आले तरी ह्यांची नावं घेतली होती, ह्यांना परत बोलता येणार नाही कुणाला.
या दृष्टिकोनातून देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जे प्रयत्न करतायत, या प्रयत्नाच्याच अनुषंगाने काही गोष्टी या विकसित झाल्या पाहिजेत, या लोकांच्या अपेक्षा आहेत.
293 ऑनलेख ठेवतो, 5 वाजता जो असेल त्याला ऑनलेख ठेवतो, ठेवायचाच ना, चालूच आहे ना, येणारच ना साहेब, कारण नावं खूप आहेत, एवढे बोलणं होणार नाही.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मुंबई शहराचा विकास होत असताना मुंबई शहरातील मूळ नागरिक हा कोळी समाज आहे आणि या कोळीवाड्याचा विकास होणं गरजेचं आहे.
5 वाजेपर्यंत जेवढे होतील तेवढे, 5 वाजता जो असेल तो ऑनलेख ठेवायचा आणि अर्धा तास चर्चेला सुरुवात करू. आणि अर्धा तास चर्चा सुद्धा ज्यांनी दिल्या त्यांनी ज्यांनी बहिष्कार टाकलाय आज ते निघून जातील, गेलेले, त्यामुळे ते विषय संपून टाकू.
कोळीवाड्याबरोबरच गावठाणाचा विकास होणं गरजेचं आहे आणि या गावठाणाबरोबरच मुंबई शहराला जोडणारे जे बंदर आहेत याचा विकास होणं महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून शासनाने जे आपलं ध्येय धोरण आहे या धोरणाच्या माध्यमातून विशेषतः लक्ष देऊन मुंबई शहरातील गावठाण असेल, कोळीवाडे असतील, हे विकसित करणं गरजेचं आहे. ही अपेक्षा सरकारसमोर मी ठेवत आहे. हे करत असताना शासनाचं एक स्वप्न आहे, महाराष्ट्र शासनाचं एक स्वप्न आहे आणि या स्वप्नाच्या माध्यमातून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेबांनी एक स्वप्न घेऊन चाललेले होते की या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांचं एक स्वप्न होतं, या मुंबई शहरातील मराठी माणूस मुंबई शहरात राहिला पाहिजे. या दृष्टिकोनातून मुंबई शहरातील मराठी माणूस हा बाहेर गेलेला आहे, या मुंबई शहरामध्ये मराठी माणूस पुन्हा आला पाहिजे. या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय शासनाला विनंती करतो, जो गिरणी कामगार आहे या गिरणी कामगारांचा घरांचा प्रश्न शासन सोडवत आहे, परंतु काही गिरणी कामगारांचा प्रश्न आज पण प्रलंबित आहे. माझी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की शासनाचं स्वप्न आहे की मराठी माणूस पुन्हा या मुंबई शहरामध्ये आला पाहिजे, टिकला पाहिजे. या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो गिरणी कामगार, या गिरणी कामगारांना मुंबई शहरातच घर द्यावं अशी महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे. याच्यातून मराठी माणूस वाढेल, मराठी माणूस टिकेल. या दृष्टिकोनातून उर्वरित जे गिरणी कामगार आहेत त्यांना परळ विभागामध्ये जे विकसित होत आहेत या ठिकाणी त्यांना घरं मिळावेत, मुंबई शहरात घरं मिळावेत अशी या माध्यमातून मी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये अनेक जुन्या इमारती आहेत. पावसाळा आला की जसे आपण सत्यनारायणाची महापूजा घालतो, तीर्थप्रसाद देतो आणि लोकांना आमंत्रित करतो, अशाच पद्धतीने मुंबई शहरामध्ये मुंबई महानगरपालिका त्या इमारतीला धोकादायक नोटीस लावते आणि त्यांची जिम्मेदारी संपली.
साहेब, हे कुठल्या पक्षाचे?
माझी शासनाला विनंती आहे, ज्या अशा मोडकळीस आलेल्या इमारती आहेत, उदाहरणार्थ सांगेल आपल्याला की चांदिवली म्हाडा कॉलनी या ठिकाणी ज्यांच्या संरक्षणामध्ये मुंबई शहर सुखात आनंदात संरक्षणात आहे त्या पोलिसांच्या इमारती आहेत. अध्यक्ष महोदय, पोलिसांचं कुटुंबच त्या ठिकाणी धोकादायक आहे, तर आपल्यासारख्यांचं काय संरक्षण करणार आहे? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शासनाची जिम्मेदारी आहे त्या पोलीस वसाहतीमधील पोलिसांच्या कुटुंबाचं संरक्षण करणं.
कुडाळकर कुठले आहेत बघा. त्यांनी पत्र दिले पण यांचं नाव कशातच नाही.
त्या दृष्टिकोनातून ज्या धोकादायक इमारती आहेत, त्या मोडकळीस आलेल्या इमारती आहेत, पोलीस वसाहत असेल, बेस्ट वसाहत असेल, फक्त नोटीस देऊन होणार नाहीये.
देतो नंतर, देतो देतो, थोड्या वेळाने.
कायदेशीर कारवाई करून त्याची चौकशी करून महाराष्ट्र शासनाचं म्हाडाची जिम्मेदारी आहे ती वसाहत त्या इमारती त्यांच्या आहेत, त्यांनी त्या चांगल्या बनवून माझ्या पोलीस कर्मचाऱ्यांना, माझ्या बेस्ट कर्मचाऱ्यांना, त्यांच्या कुटुंबासाठी त्या इमारती त्यांनी दुरुस्त करून नवीन बांधून देण्यात यावे, एवढी आपल्या माध्यमातून शासनाची माझी मागणी आहे.
कशातच नाही. कुठल्या पक्षाचे? त्यांचं नाही आहे. ऍड करा, ऍड करा त्यांना.
अध्यक्ष महोदय, मुंबई शहरातील कुर्ला असेल, नेहरूनगर असेल, टिळकनगर असेल, शेजारील परिसरामधील ज्या इमारती आहेत शासनाने बांधलेल्या आहेत, अध्यक्ष महोदय 15 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, अजून भोगवटा प्रमाणपत्र मिळाले नाही.
मग अडकून त्यांना दाखवा तुमचं नाव.
म्हणून माझी शासनाला विनंती आहे, या ठिकाणी राहणारा गरीब माणूस त्याला शासनाच्या सर्व सुविधा मिळाव्यात, महानगरपालिकेच्या सुविधा मिळाव्यात, या दृष्टिकोनातून भोगावटा प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावं ही माझी या ठिकाणी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, शासनाची महत्वाकांक्षा आहे की महानगरे हे उच्च दर्जाची व्हावी, त्यासाठी या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये मुंबई शहरासाठी 64,783 कोटीची तरतूद करण्यात आली. अध्यक्ष महोदय, फक्त कागदावरती न राहता या तरतुदीमधून शासनाचे एक नियोजन आहे, त्यांचं धोरण आहे की मुंबई शहरामध्ये 7 जागतिक दर्जाचे व्यापार केंद्र बनवणार आहोत, जेणेकरून मुंबई शहरामध्ये या महाराष्ट्राच्या अनेक भागातील लोक असतील, देशातील असतील, परदेशातील असतील, ते या जागतिक केंद्रामध्ये येऊन आपला जागतिक व्यापार वाढेल, गुंतवणूक वाढेल. ही सर्व वाढवत असताना अध्यक्ष महोदय, या केंद्राच्या शेजारी उदाहरणार्थ एक जागतिक केंद्र बांद्राला बनणार आहे, या केंद्राच्या शेजारी असणारी झोपडपट्टी, या झोपडपट्टीचा विकास होणं गरजेचं आहे, जेणेकरून हे जागतिक केंद्र परदेशातील येणारे गुंतवणूक असतील, देशातील मोठे व्यापारी गुंतवणूक करण्यासाठी असतील, त्यांना येण्या जाण्यासाठी चांगले रस्ते मिळतील, वाहतुकीची व्यवस्था चांगली होईल. अध्यक्ष महोदय, जर जागतिक केंद्र बांद्र्याला बनवलं तर कुर्ल्याच्या दोन्ही बाजूने जे असणारी झोपडपट्टी आहे, रस्ते नाहीयेत, या अडथळ्यामध्ये आज योगेश सागर यांनी सांगितलं की मुंबई शहरातील काही आयुक्त वेगवेगळ्या ठिकाणी बसवावेत. का बसवावेत? त्यांना मुंबई सेंट्रलला येण्यासाठी, मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य ऑफिसला येण्यासाठी 2-2, 2.5-2.5 तास लागतात. आणि याच दृष्टिकोनातून जे आपलं बांद्रा आहे या ठिकाणी जागतिक केंद्र बनवणार आहोत. याच्या परिसरामध्ये असणाऱ्या झोपडपट्टीचा विकास होणं, या परिसरातील कुर्ला असेल, या कुर्ल्यातील रस्त्याचा विकास होणं, एक चांगले रस्ते या विकास केंद्राला जोडले तर आपला जो ध्येय आहे की व्यापारपेठ मोठी व्हावी, जागतिक दर्जाचे व्यापारी या ठिकाणी यावेत, या लोकांसाठी एक वाहतुकीसाठी चांगला मार्ग तयार होईल अशी या ठिकाणी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला झोपडपट्टीचा प्रश्न सांगितला. या शेजारील मी पक्षाच्या वतीने एकदाच बोलणार आहे, पक्षाला जो टाइम आहे तेवढा मला देऊन टाका. जे आता उद्धव ठाकरे गटाचे गेले त्याचा टाइम मला देऊन टाका. अध्यक्ष महोदय, आणि अध्यक्ष महोदय तुम्ही माझ्या गावाला येतो, मला अजून 2 तास वाढून द्यायला पाहिजे तुम्ही. अध्यक्ष महोदय बघा, सागरबाई तिकडे आमच्याकडे असताना देत होते. अध्यक्ष महोदय, या जागतिक केंद्राच्या बाजूला आंतरराष्ट्रीय छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ आहे आणि म्हणून याच्या शेजारील विमानतळ असेल, जागतिक केंद्र बनवणार असेल आपण व्यापारी, या शेजारील असणारे झोपडपट्टीचा विकास होणं गरजेचं आहे. आणि म्हणून जे आपण मुंबई शहरासाठी जी तरतूद केलेली आहे, या विमानतळाच्या बाजूला, या जागतिक केंद्राच्या बाजूला विमान प्राधिकरणाच्या जागेवरती असणारी झोपडपट्टी आहे, या झोपडपट्टीचा विकास झाला पाहिजे, पुनर्वसन झालं पाहिजे. या लोकांसाठी गेल्या अनेक वर्षापासून बांधलेल्या बिल्डिंग्स आहेत, इमारती आहेत, धोकादायक परिस्थिती आलेल्या आहेत, पण लोकांना घरं मिळाली नाहीयेत, लोकांच्या हक्काची घरं मिळाली नाहीयेत. अध्यक्ष महोदय, या महायुतीकडे लोकांची अपेक्षा आहे, लोकांना या महायुतीवरती विश्वास आहे, म्हणूनच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी आमदार म्हणून निवडून दिलेलं आहे. माझी शासनाला विनंती आहे, या 64,783 कोटीपैकी 122 कोटी जे गोरगरिबांसाठी बांधलेल्या इमारती आहेत त्या धोकादायक झालेल्या आहेत. या धोकादायक इमारतीसाठी 122 कोटी याची तरतूद करून सदर इमारती नूतनीकरण करून त्या इमारतीमध्ये एअरपोर्टच्या बाजूला असतील, जागतिक केंद्राच्या बाजूला ज्या झोपडपट्टी आहे याची पुनर्वसन करून त्यांना त्यांच्या हक्काचं घर द्यावं, एवढीच या ठिकाणी मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये मनोरंजन उद्योगाची राजधानी बनवण्याचं सरकारचं ध्येय आहे. हे करत असताना मुंबई शहरातील रस्ते चांगले बनले पाहिजेत. आज वाहतुकीची काय अडचण आहे हे पाहिलं असेल आपण. त्याचबरोबर मुंबई शहरातील बेस्ट, या बेस्ट डेपोचं विकासन झालं पाहिजे, ते विकसित झाले पाहिजेत. बेस्ट थांबे चांगले बनवले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, तेच 1856 आहेत. पावसाळा आला तरी पाऊस लागतोय, उन्हाळ्यात प्रवाशांना ऊन लागतंय, काही शेड बांधलं जात नाही. माझी शासनाला विनंती आहे, चांगल्या दर्जाचे त्याच्याकडे बस थांबे बांधावेत. त्याच पद्धतीने आज लोकलचा प्रश्न लोकांच्या भीतीमध्ये आहे.
मुंबई शहरातील रेल्वेचे लोकल स्टेशन आहेत याचा विकास करावा अशी या ठिकाणी करत. आणि हे करत असताना छोटा काश्मीर आहे आपल्या मुंबई शहरामध्ये, याचा विकास झाला पाहिजे आणि पर्यटक वाढले पाहिजेत, या दृष्टिकोनातून विकास करणं गरजेचं आहे. त्याच धर्तीवरती पवई तलाव चांगला आहे, याही तलावाचा विकास करून पूर्व उपनगरामध्ये एक चांगलं पर्यटन स्थळ बनवावं एवढी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, एकच मुद्दा सांगतो, या महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत.
आता कोणत्या पक्षाचे आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत?
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पूर्व उपनगरामध्ये एकही शासनाचं हॉस्पिटल नाहीये.
मग ते सावरकरांना विचारलं पाहिजे त्यांच्या प्रतोदांना ऍड करू का नको.
लोकांना आरोग्य सेवा द्यायची असेल तर आपल्याला हॉस्पिटल बांधणं गरजेचं आहे.
उगाच त्यांच्या प्रतोदाला असं वाटेल ना की आपण परस्पर खोत.
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला शासनाला विनंती आहे, 650 बेडचं हॉस्पिटल प्रीमियर कंपनीच्या जागेवरती अर्धवट बांधून पडलेलं आहे.
त्यांनी नाही दिलं नाव, त्यांनी नाव नाही दिलेलं.
जे जे हॉस्पिटलच्या धर्तीवरती महाराष्ट्र शासनाने ते हॉस्पिटल बांधून
विचारून घ्या. घेतो, घ्यायचं असेल तर घेतो मी,
महानगराचं, मुंबई शहराचं बाबा हॉस्पिटल अतिशय छोटं आहे आणि म्हणून शासनाने हे 650 बेडचं हॉस्पिटल जे जे हॉस्पिटलच्या धर्तीवरती बांधून पूर्व उपनगरामध्ये लोकांच्या आरोग्य सेवेसाठी एक चांगलं हॉस्पिटल बांधून द्यावं असा माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे.
ते इकडे लिहितो मी, लिहितो. आज उद्या येणार नाही, उद्या घेऊन येणार नाही.
अध्यक्ष महोदय, माझ्या चांदिवली विभागामध्ये एकही डिग्री कॉलेज नाहीये. उच्च शिक्षणासाठी घेण्यासाठी झोपडपट्टीतील लोकांना, त्यांच्या मुलांना हक्काचं एक कॉलेज शासनाच्या माध्यमातून जागा राखीव आहे त्या ठिकाणी बांधण्यात यावं. अध्यक्ष महोदय, एकच मुद्दा आपल्या समोर ठेवतो आणि आपण बेल वाजवली त्याचा आदर करतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र साम्राज्याचा ठेवा, ऐतिहासिक ठेवा हा आहे नागपूरचे भोसले राजे घराण्याचे संस्थापक श्रीमंत रघुजी राजे भोसले यांची आपण तलवार हे ऐतिहासिक महाराष्ट्राचा साठा आपण मुंबईमध्ये आणणार आहोत. मी महाराष्ट्रात सरकारचं अभिनंदन करतो की महाराष्ट्रातील लोकांच्या भावनांचा आदर करून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास भावी पिढीसमोर जागृत ठेवण्यासाठी अतिशय मोठं काम आपण केलं, त्याबद्दल शासनाचं अभिनंदन करतो. हे करत असताना अध्यक्ष महोदय करत असताना मी सोनवणे दादांना तुम्हाला विनंती करतो, तुमचा आवाज माझ्याबरोबर यावा, शासनाला विनंती करावी की महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रथम राजधानी राजगड किल्ल्याकडे दुर्लक्ष झालेले अध्यक्ष महोदय, मी 15 दिवसापूर्वी गेलो होतो अध्यक्ष महोदय, चालता येत नाहीये, चालण्यासाठी चांगला पॅसेज नाही, रस्ता नाहीये. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे, महाराष्ट्रातले किल्ले चांगले करावेत, महाराष्ट्राची संस्कृती ही लोकांसमोर ठेवावी. या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये हे किल्ले चांगले पर्यटन स्थळ बनावं या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिली राजधानी राजगड हे चांगलं करावं एवढी शासनाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.